त्यांच्या नातेवाईकांचे दवाखाने चालले पाहिजे म्हणूनच ते तालुक्यात आरोग्याचा आणि जनतेच्या विकासाचा प्रश्न सोडू शकले नाही हे त्यांचे अपयशच आमदार खताळ तर विविध विकास कामाचा आमदार खताळ यांच्या हस्ते शुभारंभ महायुती सरकारच्या माध्यमातून प्रलंबित असलेले विकास कामे मार्गी लागणार आमदार अमोल खताळ बघा सविस्तर न्यूज एन एम पी वर नमस्कार प्रेक्षांत न्यूज एन मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मंडळी आज आपण बातमी बातमी संगमनेर बात संगमनेर शहरातून आणि आहे ती तालुक्याच्या विकासासाठी पालकमंत्री राधाकृष्ण पाटील यांच्या माध्यमातून निधी आणू शकलो या निधीतून विविध मार्गी लागत आहे त्यात सव्वा दोन कोटीची विकास कामे सुरू होत आहे ती सर्व कामे चांगल्या दर्जाची झाली पाहिजे याची अधिकाऱ्यांनी काळजी घ्यावी ठेकेदारांनी कामाचा दर्जा चांगला ठेवावा तरच तुम्ही या तालुक्यात मोठ्या प्रमाणात कामे करू शकताल अन्यथा तुम्ही दुसऱ्या तालुक्यामध्ये कामे शोधण्याची सोय करून घ्या असा सज्जड दम आमदार अमोल कातळ यांनी ठेकेदारांना दिला आहे गोरोडी गावातील गृह विकास कामांचा 30 विकास कामांचा शुभारंभ आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत सहकार्याने संपन्न झाला आहे यासाठी उपस्थित असलेल्या आपल्या गुदेवाडीचे विलास राऊत स्वरूप राऊत स्वप्नील राऊत शरद पानसरे संजय पानसरे रोशन कोतमिरे सुनील राऊत सीताराम पानसरे सूरज राऊत प्रशांत राऊत भिकाजी राऊत कैलास काशी वैभव राऊत विजय फुले ओंकार काळे प्रकाश पवार सागर पवार आपले सगळ्यांचे सहकारी मार्गदर्शक सर कसे जास्त लांब उपस्थित असलेले सर्व माझे माझ्या बरोबर शहर अध्यक्ष असतील दिनेश असल आमचा बापू असल रुदास उद्या पाटील असल आपला कैलास कासार असल पंचायत समितीचे अभियंता मात्य। आपल्या ग्रामविकास अधिकारी गुलवडी सर्वांचा नामोल्लेख करणं शक्य नाही आपल्याला गुलवडीमध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ करताना महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री अहिल्यानगरचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपण भरू स्वरूपाचा निधी आपल्या मतदारसंघासाठी तालुक्यासाठी आणू शकलो त्यातल्या उड्यावडी गावासाठी आपण आणू शकतो काळ होताच्या बाबतीत काही शंका कुशंका उपस्थित केल्या जात होत्या घुडवडी म्हणजे स्वतःची जागीरदारी समजण्याचा प्रयत्न काही लोक करत होते आपल्या समाजबांधवांचा आप असत हा नेहमी राजकारणासाठी इथं तरुणांचा युवकांचा ज्येष्ठांचा सगळ्यांचा वापर केला गेला निवडणूक आल्यावरच खडीची गाडी यांना रेक पडणार निवडणूक झाल्यावर परत बनवून देणार सगळ्यांच्या चेहऱ्यावरच समाधान <laughs> असतं की प्रत्येकाने अनुभव घेतलाय गल्ली गल्लीत वाटा वाटत घेतलाय तर निवडणूक आल्यानंतरच त्यांना तुमचा विकास दिस होता परंतु आज आपल्याला ज्या पद्धतीने आपल्या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री आमदार एकनाथराव शिंदे साहेब विखे पाटील साहेब यांनी आपल्यावरती विश्वास टाकला मला उमेदवारी दिली त्यानंतर या गुढवाडी गावाने सुद्धा मला भरभरून प्रेम दिलं मतदान रूपी माझ्या पाठीशी सगळे उभे राहिले जीतली स्थानिक दहशत होती दादागिरी होती गुंडगिरी होती विचार केला नाही कुठं विचार न करता तुम्ही ठाम उभे राहिले तर माझी सुद्धा जबाबदारी आहे तुम्ही माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला कुठे तडा न जाऊन देता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आता ज्या ठिकाणी आपण उद्घाटनाला गेलो होतो त्या महिला सांगताना अक्षरशः मला सुद्धा वाईट वाटलं का चाळीस चाळीस वर्षापासून जन्म व्हायच्या आधीपासून जी परिस्थिती आहे ना रस्ते ना गटारी चाळीस वर्ष विकास यांनी कोणाचा केला होता लोकांना गृहीत धरून गुलाम करून या तालुक्यात यापूर्वी काम झालं आपल्या कार्यकालामध्ये निश्चित आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होईल का आपल्या कालावधीमध्ये आपण सर्वांना बरोबर घेऊन सगळ्यांना विश्वासात घेऊन बरोबर चाललो आहे आज आपल्या एकूण दोन कोटी सोळा लाख रुपयाच्या विकास कामांचा भूमिपूजनाचा समारंभ आज झाला आहे कालावधीमध्ये भुलेवाडीमधील नागरी समस्या सोडवण्यासाठी आपला मोठ्या प्रमाणात भर राहील आज गटारीची समस्या असेल तुमच्या भागातल्या रस्त्याचे प्रश्न आहेत बुलवाडीसारख्या ठिकाणी जी थोडीफार दादागिरी दर्शन बी केली जाते तालुक्याच्या दादागिरी दर्शनचा बंदोबस्त झालाय त्यांचे जे आका होते त्या आकांचा बंदोबस्त झालाय पण अजून काही बगलबच्ची असतील तर त्यांचा मी तुमच्या सगळ्यांची साथ राहील राजकारण हे विकास कामासाठी करायचं आपल्याला अपेक्षित आहे परंतु आपल्या कार्यकर्त्यांना आज समजा कार्यक्रमाला काही जण आले त्यांच्या घरी आता थोड्या वेळाने धबक्या दादागिरी चालू होतील त्याला भीक घालू नका तुमच्याबरोबर मी आहे विकास या त्यामध्ये महाराष्ट्राला आपण दाखवून देऊ का संगमनेर सारख्या ठिकाणी जनतेने जो विश्वास आमच्यावर टाकला तो विकास कामाच्या माध्यमातून आम्ही या भागातील मूलभूत प्रश्न उलवडीच नाही तर आपण सुद्धा प्रश्न सोडवतो आज केंद्र सरकारच्या असतील राज्य सरकारच्या असतील विविध जेवढ्या काही योजना आहेत त्या योजनेचा लाभ आपण प्रत्येक कुटुंबापर्यंत देण्यात यापूर्वी यशस्वी झालो आहे यापुढील सुद्धा कालावधीमध्ये जे या योजनेपासून वंचित आहेत त्यांना सुद्धा आपल्या महायुतीच्या माध्यमातून शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी आरपीआयच्या माध्यमातून त्या लोकांचे राहिलेले मूलभूत प्रश्न आपण सोडवण्यासाठी प्रयत्न करूया नुकतंच आपल्या बघितलं असेल आपण आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी आपल्या पर्यटकांवर हो जो पैलगाम येते भ्याड हल्ला पाकिस्तानाकडून झाला होता अतिरेकेकडून झाला होता त्याचा बदला कशा पद्धतीने घेऊन एक जगामध्ये भारत देशाचं नाव भारत देश आता कुठं झुकणार नाही कुठल्या दहशतवादाला थारा देणार नाही या पद्धतीने मोदी साहेबांचंसुद्धा काम चाललं आहे आपण शेतकऱ्यांसाठी काम करतो कामगारांसाठी काम करतो महिलांसाठी काम करतो युवकांसाठी काम करतो येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये संगमनेर सारख्या ठिकाणी एमआयडीसी सुद्धा आपण ग्रामीण रुग्णालयाचं सुद्धा आपण हे मागितलं कालावधीत डायलासिस सेंटर असेल सोनोग्राफी सेंटर असेल हे सुद्धा आपण सुरू केलंय हे यापूर्वी होणं शक्य होतं परंतु नातेवाईकाचे दवाखाने चालण्यासाठी हॉस्पिटल चालण्यासाठी यांनी ना आरोग्याचा तालुक्याचा प्रश्न सोडवला ना जनतेच्या विकासाचा प्रश्न सोडवला त्यामुळे या निमित्ताने माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील आणि अधिकाऱ्यांनाही सूचना राहील का होणारे कामं हे चांगल्या प्रतीचे कसे होतील क्वालिटीचे कसे होतील याची काळजी घ्या कामामध्ये दर्जा चांगला राखला गेला पाहिजे येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा जे कोणी कामं घेतले असेल त्यांना सुद्धा मा या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आपण जर कामाचा दर्जा चांगला ठेवला तर भविष्यात आपण या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये काम करू शकता अन्यथा आपल्याला तालुक्याच्या बाहेर दुसरीकडे कामं शोधण्याची तुम्ही सोय तुमची करून घ्या कारण मला या जनतेचं माझी बांधिलगी या जनतेशी मी या जनतेबरोबर प्रामाणिक राहून त्यांच्या सुखदुःखामध्ये राहण्याचा माझा प्रयत्न आहे आज या चांगल्या झालेल्या कामाचा गुलवडी गावात झालेल्या कामाचा श्रीगणेशा हा पुढे निरंतर असा सुरू राहील येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात विकासासाठी निधी आणून गुलवडी गावचा विकास करूया येथील प्रलंबित असलेले प्रश्न सुरू आपण सर्वांनी आज इथं आल्यानंतर एक नवीन <coughs> गुलावडीमध्ये कार्यक्रम घेणं म्हणजे खूप मोठी तारीची कसरत कार्यकर्त्यांना करावं लागत होती सगळ्यांना करावं लागत होती आज युवकांचा सहभाग बघितल्यानंतर निश्चित मला तुमच्या सगळ्यांचं मी अभिनंदन करत आणि तुम्हाला खूप शुभेच्छा देईल प्रेक्षकांनो आज रोजी संगमनेर तालुक्यातील गुल्यावडी येथे अनुसूचित जाती व नवबुद्ध घटकाच्या वस्तीचा विकास करणे या योजनेअंतर्गत दोन कोटी रुपयाच्या विविध विकास कामाचे भूमिपूजन आमदार अमोल कताळ यांच्या शुभ करण्यात आले असून यावेळी बुद्ध विहार येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलवत होते दादागिरीला भीक घालू नका मी तुमच्या पाठीमागे भक्कम उभा आहे असा विश्वास व्यक्त करत आमदार पुढे म्हणाले की या तालुक्यातील दहशत व दादागिरी आपण मोडून काढत त्याचा बंदोबस्त केला आहे या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेने आपल्यावर जो विश्वास टाकला त्या विश्वासाला कुठलाही तडा जाऊन न देता विकासकामाच्या माध्यमातून गुलेवाडी नव्हे तर संपूर्ण मतदारसंघातील मूलभूत प्रश्न सोडवले जातील असे आश्वासन यावेळी आमदार अमोल कताळ यांनी दिले आहे न्यूजनिपीकरिता जमीर शेख रुपा बब्बू बाकीजास शौकत पडा संगम